नमस्कार. कधीतरी असं होतं ना, म्हणजे खूप तयारी करतो आपण, दोन दोन दिवस खपून काहीतरी एकदम भारी करायचं ठरवतो आणि शेवटी काय?
हो. हो. आहे. <laughs> काय होतं?
तर मनासारखं काहीच नाही, म्हणजे अगदी शून्य.
अगदी अगदी अनुभवलंय हे.
हो ना. आणि ह्याच अनुभवासाठी ना आपल्या मराठीत एक म्हण आहे, अगदी चपखल बसते.
अच्छा, कोणती?
ती डोंगर पोखरून उंदीर काढणे.
हां, बरोबर.
आज आपण जरा याच म्हणीबद्दल बोलणार आहोत, म्हणजे तिचा अर्थ काय, त्यामागे काय विचार आहे.
आणि आजच्या काळात ती किती लागू पडते, नाही का?
अगदी. सरळ अर्थ तर स्पष्टच आहे, म्हणजे प्रचंड मेहनत घेतली, पण हाती काय आलं तर अगदीच किरकोळ, अगदीच छोटं काहीतरी.
हो. बरोबर. जणू काय डोंगर पोखरला आणि हाती फक्त एक छोटा उंदीर आला. खरंय.
आणि गंमत म्हणजे हे फक्त आपल्या बाबतीत नाही होत, कामाच्या ठिकाणी वगैरे पण दिसतं हे.
हं. हं. हो, नक्कीच. अनेकदा प्रोजेक्ट्समध्ये हे बघायला मिळतं. अमाप वेळ, पैसा, माणसं सगळं गुंतवलेलं असतं.
हां.
पण जे अंतिम उत्पादन मिळतं ते त्या मानाने खूपच, काय म्हणतात त्याला, नगण्य असतं.
अगदी. म्हणजे ऑफिसचं उदाहरण घेऊया का?
हो, चालेल.
समजा एखादं महत्वाचं प्रेझेंटेशन आहे, त्यासाठी 4 रात्री जागून काढल्या, भरपूर रिसर्च केलं.
हं. वाटतं की आता हे सगळं बदलून टाकेल.
हो, वाटतं की आता क्लायंट खुश, बॉस खुश. पण मीटिंगमध्ये काय होतं?
काय प्रतिसाद मिळतो?
अगदीच थंड.
हम्म.
ठीक आहे, बघूया, असं काहीतरी.
बापरे, अपेक्षाभंग होतो तिथे मोठा.
तोच तोच अपेक्षाभंग म्हणजे डोंगर पोखरून उंदीर काढणे. म्हणजे केलेला प्रयत्न आणि मिळालेला प्रतिसाद याचा ताळमेळच नसतो.
हम्म. बरोबर.
आणखी पण उदाहरण येतं, म्हणजे बघा, मोठी पिकनिक प्लॅन केली, सगळी तयारी झालीये आणि ऐनवेळी पाऊस.
जसं की? अरेच्या, सगळा बेत फसला.
किंवा ते सोशल मीडियावर पण होतं ना, मोठी घोषणा लवकरच, असं वातावरण तयार करतात लोक.
हो हो, उत्सुकता वाढवतात.
आणि मग 2 दिवसांनी सांगतात की नवीन हेअरकट केलंय.
हे गंडीत झालंच. जोरगर पोखरून उंदीर.
पण मग असं का होतं? म्हणजे आपण प्रयत्नांमध्ये जास्त गुंतून जातो का?
हा एक महत्वाचा मुद्दा आहे बरं का. कधी कधी काय होतं, आपण काहीतरी मोठं साध्य करण्याच्या नादात इतके वाहून जातो की प्रत्यक्ष काय परिणाम मिळणार आहे याचं भानच राहत नाही.
हां.
लक्ष फक्त श्रमावर केंद्रित होतं.
म्हणजे फळावर नाही.
हो, याला मानसशास्त्रात प्रोसेस फोकस म्हणतात. परिणामावरचा आउटकम फोकस कमी होतो.
अच्छा, म्हणजे केलेल्या कष्टाचंच कौतुक वाटायला लागतं आपल्याला.
अगदी. आणि मग वाटतं की मी इतकी मेहनत घेतलीये, मला मोठं फळ मिळायलाच हवं.
आणि मग नाही मिळालं की निराशा येते.
बरोबर. ती अपेक्षा आणि वास्तव ह्यातली दरीच त्या डोंगर पोखरण्याच्या अनुभवाला कारणीभूत ठरते.
म्हणजे ही म्हण फक्त निराशा किंवा अपेक्षाबद्दलच बोलते का?
नाही नाही, तसं नाहीये. याचा एक दुसरा सकारात्मक पैलू पण आहे.
अच्छा, तो काय?
ही म्हण आपल्याला हेही शिकवते की प्रत्येक वेळी प्रचंड मेहनत आणि असा गाजावाजा करूनच मोठं यश मिळतं असं नाहीये.
म्हणजे?
म्हणजे कधीकधी कमी श्रमात योग्य नियोजन करून, हुशारी वापरून जास्त चांगला परिणाम साधता येतो.
अच्छा, स्मार्ट वर्क ज्याला म्हणतात तसं.
अगदी तेच. कदाचित कमी साधनांमध्ये मोठा परिणाम साधणं हेच खरं कौशल्य आहे.
बरोबर. म्हणजे डोंगर पोखरण्याऐवजी योग्य जागी लहान खड्डा खणूनही पाणी लागू शकतं.
एकदम बरोबर.
खरंय. म्हणजे फक्त मेहनत नाही, तर ती योग्य दिशेने आणि योग्य प्रमाणात करणं महत्वाचं.
हो.
तर मग या चर्चेतून आपण काय शिकलो? ही म्हण डोंगर पोखरून उंदीर काढणे आपल्याला आठवण करून देते की
की केलेल्या प्रचंड मेहनतीच्या तुलनेत कधीकधी परिणाम खूप किरकोळ असू शकतो.
हो, पण त्याचबरोबर
त्याचबरोबर कमी प्रयत्नात जास्त यश कसं मिळवता येईल त्या हुशारीकडे पण लक्ष वेधते.
म्हणजे मेहनत आणि परिणाम यांचा ताळमेळ साधायला हवा.
अगदी. कुठे थांबायचं, कुठे वेगळी पद्धत वापरायची हे ठरवणं महत्वाचं आहे. कधीकधी खरंच डोंगर पोखरण्याची गरज असते, पण प्रत्येक वेळी नाही.
निश्चितच. विचार करायला लावणारी गोष्ट आहे ही. स्वतःच्या अनुभवात कधी असं वाटलंय का की डोंगर पोखरून उंदीर काढलाय किंवा उलट कमी श्रमात मोठं काहीतरी साधलंय?
हम्म.
याचा विचार करायला नक्कीच हरकत नाही.